कसं गाऊ मी त्यांचं गुण बर का, दावली अंतरीची खूण, किती गाऊ मी त्यांचं गुण, कसं गाऊ मी त्यांचं गुण. गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
लावली अंतरीची खूण, कसं गाऊ मी त्यांचं गुण, लावली अंतरीची खूण, कसं गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण. गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
आणि मोबाईल घ्या. समोर पाहता त्यांची मूर्ती, तव सुदबुद माझी हरती,
तव सुदबुद माझी हरती, तव सुदबुद माझी हरती.
थोडा आनंदान भरती, किती जीव हाय लेकरावरती,
किती जीव हाय लेकरावरती, किती जीव हाय लेकरावरती.
हो, क्या बात है, क्या बात है. आमचा म्हणजे लाडका शिष्य आहे, काय म्हणजे पक्का आहे प्रत्येक वक्ताचा आणि शिष्य अघोरी भक्ताचा असा शिष्य आमचा. समजून घ्या. बरोबर. आमचे अरुणजी विटकर बीड त्यांनी सुद्धा आपल्याला 100 रुपये या गीताला दिलेत. माझे शिष्य आहेत, खूप लाडके शिष्य आहेत आणि खूप चांगला माणूस आहे. म्हणून शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिष्यांना गुरु करताना अभिमान वाटावा असा गुरु जर भेटावा काय तर त्या जीवनाचं सार्थक होत असतं. म्हणून दावली अंतरीची खूण, कसं गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण. गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू ऋण, गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू ऋण.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
हो हो. म्हणून मी प्रत्येक शिष्यांच्या महाराष्ट्रामध्ये जर गेलो तर खोटं नाही सांगत, बरेच लेकरांचं माझ्यावरती एवढं प्रेम आहे की खोटं नाही सांगत. मला सागरजी अवघडे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यावरती माझ्या शिष्यांचं एवढं प्रेम आहे गवळी की प्रेम मागण्यासाठी मला भीक मागायची गरज नाही, एवढं लखाबाईने दिलेलं आहे.
वाह, क्या बात है.
जर एखाद्या लेकराच्या घरी राहिलो तर दुसऱ्या दिवशी जाताना डोळ्यातनं पाणी येतं. प्रत्येक लेकर, प्रत्येक लेक माझी असणाऱ्या गायीसाठी वासरू हंबरडा फोडतं, त्याप्रमाणे माझ्या लेकी निरोप देत असतात, त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत असतात. जगामध्ये जर कमवायचं असेल तर पैसा कोणी बी कमवन, पण रक्तापेक्षा श्रेष्ठ नातं ज्याला म्हणतात ते गुरु शिष्याचं असतं. आणि कमवायचं असेल तर तेच कमवा, कारण जगामध्ये बंधू होईना पाठीचा, पुत्र होईना पोटीचा, शेवटाला काम येतो धर्म पाचेरे बोटाचा. गुरुशिवाय जीवनाला अर्थ नाही. म्हणून लेकराच्या दारामध्ये गेल्यानंतर काय सांगावं, समोर पाहता त्यांची मूर्ती, तवा सुदबुद माझी हरती, डोळा आनंदान भरती, किती जीव है लेकरावरती.
लेकरावरती किती जीव आहे लेकरावरती.
गुरुज्ञानाचे खान नंबरी ग सोन, गुरुज्ञानाचे खान 100 नंबरी ग सोन, आहे नंबरी ग सोन. गुरु माझ्या दयाळाच फेडू करून, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
तवा मायच नव्हतं कोणी, आले धावून देवावानी.
आले धावून देवावानी, आले धावून देवावानी.
चिठ्ठी आलेली चिठ्ठी. वसंत आगाव मेंबर व समस्त आगेवाडी गावकरी मंडळीच्या वतीनं या गीताला 200 रुपये दिल्यात. म्हणून 200 रुपये दिल्यात नावाला आणि जा आगेवाडी गावाला. म्हणून गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
वा वा. मायच नव्हतं कोणी, आले धावून देवावानी.
आले धावून देवावानी, आले धावून देवावानी.
बीज मंत्र देऊन कानी दिला मार्ग हा दावुनी.
दिला मार्ग हा दावुनी, दिला मार्ग हा दावुनी.
हो, जेव्हा मायेचं कोण नसतं त्या दिवशी कोण येत असतो? तो गुरु येत असतो. आमचे दुसरे लाडके शिष्य जामखेडवरून आलेले चेतन महानवर यांनी सुद्धा या गीताला 100 रुपये दिलेत. कारण प्रत्येकामध्ये प्रत्येकाची तुलना करत बसायचं नसतं ग, आणि प्रत्येकामध्येच एक वेगळं पण असतं ग. दिसतं तसं नसतं ग, आणि म्हणून तर जग फसतं ग. म्हणून गुरु करत असताना ज्ञानाचा करायचा. ज्या दिवशी कोण नसतं त्या दिवशी एकच माणूस असतो, त्याचं नाव आहे गुरु.
गुरु.
काय?
गुरु.
गुरु शेवटच्या श्वासापर्यंत बरोबर असतो आणि स्वर्गाच्या वाटेने सुद्धा आत्मा चाललेला जरी असला तरी गुरु गुरुच्या ज्ञानाचा दाखला सोबत असतो.
सोबत असतो. सोबत असतो.
म्हणून स्वर्गीच्या बाई वाट आत्मा चालला एकला, गुरु माझ्या महाराजानं दिला ज्ञानाचा दाखला. लखन आण्णा ननवरे जो महाराष्ट्रामध्ये एवढा आई लखाबाईच्या कृपेनं आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं हा वेल वाढतोय, त्याचं कारण आणि त्याचं श्रेय असणाऱ्या मी माझ्या गुरुला देतो. कारण गुरु पाठीशी उभा असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये आई लखाबाईचा झेंडा फडकत फडकत असतो, आदिवासी शक्तीच्या नावाचा गजर होत असतो. म्हणून जव मायेचं नव्हतं कोणी आले धावून देवावानी, बीज मंत्र देऊन कानी दिला मार्ग हा दावुनी. मला मिळतो जगी मान, सांग किती मी नशीबवान, खर किती मी नशीबवान. गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण.
गाऊन त्यांचं गुण, किती गाऊन त्यांचं गुण, किती गाऊन त्यांचं गुण, किती गाऊन त्यांचं गुण.
किती उद कठीण रस्ता गुरु लखन पाठीशी असता.
गुरु लखन पाठीशी असता, गुरु लखन पाठीशी असता.
आमचे मेजर साहेब सुनील जाधव यांनी सुद्धा या गीतासाठी 200 रुपये दिले. समजून घ्या, कारण कसं असतं, धर्म धर्माच्या गती, धर्म जीवाच्या संगती, धर्म चांगुणानं केला आणि स्वतःचा बाळ कापून भोजनानं दिला. धर्म करायला पोट मोठं लागत नाही, तर धर्म करायला मन मोठं लागतं. म्हणून असणाऱ्या जाधव साहेबांनी या गीताला 200 रुपये दिलेले. आणि परत एक चिठ्ठी आल्यामुळे मी थोडासा थांबलेलो आहे.
आमचे साई विश्व फायनान्शियलचे मालक, आता ते मधलं मला क्लिअर कळत नाही, राहुल शेठ जाधव यांच्याकडून या गीतासाठी 500 रुपये दिल्यात. राहुल शेठचं सुद्धा लय प्रेम आहे गुरुवरती, समजून घ्या. प्रेम आहेत कारण काय असतं की प्रत्येक प्रेमाचं एक स्पेशल उदाहरण द्यायचं म्हटलं तर मला खोटं नाही सांगत, कमीत कमी मला 10 महिने लागतील एवढं लोकांचं प्रेम आहे प्रत्येकाचं जर मला सांगायचं बसलं. कारण का आयुष्यामध्ये जर मिळवायचं असेल तर आपल्याला प्रेम मिळवायचं आहे, आपल्याला लोकांचे आशीर्वाद मिळवायचे आहेत, हेच जर बघून आपल्याला जर पुढं जर चालायचं असेल तर आपल्याला बरेच लोक म्हणत असतात की गुरु ज्ञानाचा पाहिजे, 100% खरं आहे. पण माझ्यासारखा गुरु म्हणत असतो की मला शिष्य सुद्धा ज्ञानाचे पाहिजे. समजून घ्या, काय जर शिष्य ज्ञानाचे असतील, देणारा कितीही मजबूत असू द्या, पण त्याच्यापेक्षा घेणारा मजबूत असला पाहिजे मास्तर, त्याशिवाय हे ताळतंबे जुळत नाही. म्हणून माझा महाराष्ट्रातला प्रत्येक शिष्य काय म्हणतो माहित आहे का? किती येऊ दे कठीण रस्ता, गुरु लखन पाठीशी असता. म्हणून माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शिष्यांना माझं या स्टेजच्या माध्यमातून सांगणं आहे, किती जरी कठीण रस्ता आला तर मी पाठीशी उभा राहणारच आहे. आई लखाबाई मी पाठीशी उभा राहणार आहे. पण गुरु म्हणून मला सांगायचंय, असं चालन हसता हसता, नवमुखात उठता बसता, होत व्यर्थ आपलं जीवन, गुरु विना सगळं सुन, त्यांच्या विना सार सुन. गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
लावली अंतरीची खूण, कसं गाऊ मी त्यांचं गुण, लावली अंतरीची खूण, कसं गाऊ मी त्यांचं गुण. गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू करून.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण.
कसं गाऊ मी त्यांचं गुण, कसं गाऊ मी गुण. समजून घ्या आमच्या, म्हणजे तुम्ही पिकअप जरी बरोबर देत नसलं तर पिकअपचा ड्रायव्हर बरोबर 100 रुपये घेऊन येतात, हे ध्यानात घ्या. आमच्या पार्टीचे ड्रायव्हर सतीश.